नमस्कार, आज 3 मार्च रविवार. आपण पाहत आहात शेतकऱ्यांसाठी संपूर्ण खबर महाराष्ट्राची दिवसभराच्या ठळक बातम्या. शेतकरी बंधूंनो, आज फक्त विदर्भातील दोनच जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता. महाराष्ट्रात कुठेही पावसाची शक्यता नाही, हवामान खात्याचा इशारा. कापूस बाजारात तेजीचे वारे. कापसाच्या दरात 8 दिवसात प्रति क्विंटल मागे 800 रुपयांची वाढ, आणखीन भाव वाढण्याची शक्यता. नमस्कार, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना मदतीसाठी निधी वितरण्यास मान्यता. गेल्या वर्षी अतिवृष्टी झालेल्या पिकामुळे तर नुकसानीच्या मदतीसाठी 6,47,41,000चा विस्तारित निधी आज मंजूर. कांदा निर्यात बंदी असूनही बांगलादेशाला 50,000 टन कांदा निर्यात होणार, अधिसूचना जारी. कांद्याचा भाव पुन्हा वाढण्याची शक्यता. पीएम किसानचा 16वा हप्ता न मिळण्याचं कारण काय? पीएम किसान अंतर्गत 2000 रुपयांचा 16वा हप्ता न मिळालेला शेतकरी आता तक्रार करू शकतो. कोणताही पात्र शेतकरी पीएम किसान हेल्पलाईनकडे तक्रार करू शकतो. यासाठी सोमवार ते शुक्रवार तक्रार करण्याची तारीख असून ही पीएम किसान टोल फ्री क्रमांक आहे 1800115526. आता मराठा आरक्षणासह पोलीस भरती होणार, देवेंद्र फडणवीस यांची माहिती. पोलीस भरतीचा सराव करणाऱ्या मराठा समाजातील तरुणांना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मोठा दिलासा दिलेला आहे. कारण राज्य सरकारने आता 17,471 पोलिसांची भरती करण्यासाठी ही जाहिरात काढली असून 10% आरक्षण लागू. तूर भाव पुन्हा वाढण्याची शक्यता. लातूर बाजार समितीमध्ये लाल तुरीला मिळाला आज 10,200 रुपये प्रति क्विंटलचा सरासरी दर, तर सरासरी कमीत कमी दर म्हणजे 7,330 रुपये दर मिळाला असून तूर भाव पुन्हा वाढण्याची शक्यता. 5 मार्चपासून पोलीस भरतीसाठी ऑनलाईन अर्ज होणार सुरुवात. नाशिक शहर पोलीस भरतीच्या प्रक्रियेस मंजुरी मिळाल्यानंतर रिक्त पदांचा तपशील करण्यात आला असून त्यानुसार पोलीस दलातील शिपाई पदाच्या 118 जागेवर भरती राबविण्यात येणाऱ्याची प्रक्रिया 5 मार्चला सुरुवात. हळदीला आले सोन्याचे दिवस, बाजारभाव तेजीत, हळद उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. यावर्षी देशभर हळदीला चांगला भाव मिळू लागला असून यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. हळद आज मुंबई येथे 150 ते 200 रुपये प्रति किलोनी विकणार असून हळदीचा भाव पुन्हा वाढण्याची शक्यता व्यक्त.